Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. शिऱ्याचा गोडवा, वेलदोड्याचा सुवास आणि तुपात खरपूस भाजलेली पोळी ही असते आपल्या घराची, आपल्या मायेची सांजाची पोळी. आईच्या प्रेमासारखी साधी पण मनात भरून राहणारी. आपण आज सांजाची पोळी करणार आहोत. त्यासाठी हे पीठ घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ. त्यामध्ये मीठ टाकते. आपण ते पहिल्यांदा मळून घेऊया. आणि त्यासाठी लागणारं साहित्य, एक वाटी रवा घेतला आहे, गूळ घेतला आहे, वेलदोड्याची पूड आहे यामध्ये. आपण आता पीठ मळून घेऊया. याप्रमाणे आपण तेल लावून घेऊन कणिक मळलेले आहे. कणिक छान अशी पातळ मळायची, म्हणजे पोळी फुटत नाही, छान येते. आपली कणिक मळून झालेली आहे. आपली आता कणिक मळून झाली आहे. आपण आता सांजा करून घेऊया. गॅस चालू केलेला आहे. आपण पहिल्यांदा रवा 5 ते 7 मिनटं छान भाजून घेऊया. 1, 2, 3 मिनटं आपण असा भाजून नंतर मग तूप टाकूया त्यामध्ये. रवा भाजत आलेला आहे, त्यामध्ये जरा थोडं तूप टाकून परत आपण भाजून घेऊया. रवा आपला भाजून झालेला आहे, तो आपण काढून घेऊया. आपण आता पाणी टाकून घेऊया. त्यामध्ये गूळ टाकूया. पाण्याला उकळी आलेली आहे. आपला गूळ पूर्णपणे त्यामध्ये विरघळलेला आहे. त्यामध्ये आपण विलायची पावडर टाकूया.
थोडंसं चवीसाठी थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे छान लागतं. माझ्याकडे हे मँगो इसेन्स आहे, ते मी टाकणार आहे. हे ऑप्शनल आहे, त्याच्याने छान लागतं. आता आपण हा रवा त्यामध्ये टाकून घेऊया. ते सगळं एकत्र हलवून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण रवा टाकून घेऊया. एका वाटीला 1.5 वाटी मी पाणी घेतलं होतं. वास छान सुटला आहे ना. आता आपण हा सांजा तयार करून घेऊया. आपला सांजा तयार झाला आहे की नाही ते बघूया. छान तयार झालेला आहे. आता हा आपण गार करण्यासाठी ठेवूया. चला आपण पोळी करायला सुरुवात करूया. हे शिरा मी छान मळून मळून घेतलेला आहे. आता आपण लाटून घेऊया. इकडे मी गॅस चालू केलेला आहे, तवा ठेवलेला आहे त्यावर. चला आपण भाजून घेऊया. आपण त्याला तेल लावून घेतलेलं आहे पोळीला.
छान अशी आपण खरपूस भाजून घेतलेली आहे पोळी. अशा प्रकारे आपली पोळी फुगलेली आहे, खुसखुशीत झालेली आहे, एकदम छान झालेली आहे. असेच आता मी दुसरी पोळी पण लाटून घेते. आपली दुसरी पोळी पण छान फुगलेली आहे बघा.
गडबड गडबड नको.
छान खुसखुशीत झाल्या त्या पोळ्या. झाली छान पोळी भाजून झाली आहे, काढून ठेवलेली आहे. अशा प्रकारे आपली सांजाची पोळी तयार झालेली आहे. ही पोळी तुपाबरोबर, दुधाबरोबर खाल्ली जाते. आपण बघूया कशी झाली आहे ती पोळी. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Jai Sadguru चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नव्या गोडशा रेसिपीसोबत. तोपर्यंत प्रेमाने खा, मायेने वाढा. नमस्कार.